नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय संघटना दोन हजार चोवीस हा अतिशय महत्त्वाचा असा घटक अभ्यासणार आहोत. तर या घटकांतर्गत आपण विविध आंतरराष्ट्रीय संघटना, त्यांची स्थापना कधी झाली, त्यांचे मुख्यालय कोठे आहे, सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, त्यांची सदस्य संख्या किती आहे, या संदर्भात सर्व माहिती अभ्यासणार आहोत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे आहे? तर वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय. आपण आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संदर्भात थोडक्यात माहिती अभ्यासूया. बघा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच International Monetary Fund I M F असे म्हणतो आपण. स्थापना सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस, मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी अमेरिका. सदस्य संख्या आहे एकशे नव्वद, अध्यक्ष आहेत क्रिस्टालिना जॉर्जिवा. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय कोठे आहे? मग आपण संयुक्त राष्ट्रसंघ असेही म्हणतो किंवा संयुक्त राष्ट्र असेही म्हणतात. तर न्यूयॉर्क अमेरिका या ठिकाणी आहे संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय. संयुक्त राष्ट्रसंघ युनायटेड नेशन्स U N असेही म्हणतो आपण. स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस, मुख्यालय न्यूयॉर्क अमेरिका. सदस्य आहेत एकशे पंच्याण्णव, महासचिव आहेत अँटोनियो गुटेरेस. नेक्स्ट आहे, नाटोची स्थापना कधी झाली? तर चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झालेली आहे नाटोची स्थापना. तर दोन हजार चोवीसमध्ये नाटोचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तर उत्तर अटलांटिक करार संघटना असे म्हटले जाते, North Atlantic Treaty Organisation NATO. स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास, मुख्यालय ब्रुसेल्स बेल्जियम. सदस्य आहेत बत्तीस, दोन हजार चोवीसमध्येच बत्तीसावा सदस्य झालेला आहे स्वीडन हा देश. अध्यक्ष आहेत जेन्स स्टॉल्टनबर्ग. नेक्स्ट आहे, सार्कचे मुख्यालय कोठे आहे? तर काठमांडू या ठिकाणी आहे सार्कचे मुख्यालय. दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटना, मराठीमध्ये बघा काय म्हटले जाते सार्कला, दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटना, South Asian Association for Regional Cooperation म्हणजेच सार्क. स्थापना आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी, मुख्यालय आहे काठमांडू नेपाळ. सदस्य आहेत आठ, यामध्ये भूतान, भारत, मालदीव, नेपाळ, अफगाणिस्तान, बांगलादेश, पाकिस्तान आणि श्रीलंका या देशांचा समावेश होतो. अध्यक्ष आहेत इसाला रुआन वेरकानू वेराकून. नेक्स्ट आहे, ब्रिक्सचे मुख्यालय कोठे आहे? तर शांघाय या ठिकाणी आहे ब्रिक्सचे मुख्यालय, सचिवालय असे म्हणतात त्याला. स्थापना दोन हजार सहा, मुख्यालय आहे शांघाय चीन. सदस्य आहेत दहा. सुरुवातीचे सदस्य आहेत बघा ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. आणि दोन हजार चोवीसमध्ये नवीन सदस्य झालेले आहेत Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिराती असे एकूण दहा सदस्य आहेत. ब्रिक्सचा अर्थ काय होतो बघा, बी फॉर ब्राझील, आर म्हणजे रशिया, I म्हणजे इंडिया, सी म्हणजे चीन आणि एस म्हणजे साऊथ आफ्रिका.
नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी आहे आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे मुख्यालय. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, international labour organisation, I L O असे म्हणतो. स्थापना अकरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस, मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड. सदस्य आहेत एकशे सत्याऐंशी, अध्यक्ष आहेत गिलबर्ट होंगबो. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? तर हेग, नेदरलँड या ठिकाणी आहे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय. आंतरराष्ट्रीय न्यायालय, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस, मुख्यालय आहे हेग, नेदरलँड, अध्यक्ष आहेत नवाब सलाम. तर विद्यार्थी मित्रांनो, नवाब सलाम यांची नियुक्ती दोन हजार चोवीसमध्ये झालेली आहे. तर हा घटक खूप महत्त्वाचा आहे, यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे अध्यक्ष झालेले आहेत किंवा सदस्य संख्या वाढलेली आहे, या संदर्भात तुम्ही माहिती घेणे आवश्यक आहे. ते घटक तुम्ही लक्षात ठेवणे गरजेचे आहे. तर बघा, नवाब सलाम यांची दोन हजार चोवीसमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्यामुळे हा घटक खूप महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आहे, जागतिक व्यापार संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झालेली आहे जागतिक जागतिक व्यापार संघटनेची स्थापना. जागतिक व्यापार संघटना, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव, मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड, सदस्य एकशे चौसष्ट, सरचिटणीस आहेत नागोजी ओकोंजी इवेला. नेक्स्ट आहे, जागतिक बँकेची स्थापना केव्हा झाली? तर जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये झालेली आहे जागतिक बँकेची स्थापना. जागतिक बँक, वर्ल्ड बँक असे म्हणतो आपण, स्थापना जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस, मुख्यालय वॉशिंग्टन डी सी, अमेरिका, सदस्य एकशे एकोणनव्वद, अध्यक्ष आहेत अजय बंगा. नेक्स्ट आहे, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कोठे आहे? तर बीजिंग, चीन या ठिकाणी आहे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचे मुख्यालय. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन याला आपण एस सी ओ असे म्हणतो. स्थापना पंधरा जून दोन हजार एक, मुख्यालय बीजिंग, चीन, सदस्य देश आहेत नऊ. यामध्ये भारत, पाकिस्तान, कझाकिस्तान, चीन, किर्गिस्तान, रशिया, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान आणि इराण या नऊ देशांचा समावेश होतो आणि सरचिटणीस आहेत झांग मिंग. नेक्स्ट आहे, Organisation of Petroleum Exporting Countries, ओपेकचे मुख्यालय कोठे आहे? तर व्हिएन्ना, ऑस्ट्रिया या ठिकाणी आहे ओपेकचे मुख्यालय. तर बघा, पेट्रोलियम निर्यात करणाऱ्या देशांची संघटना असे मराठीत म्हटले जाते. इंग्लिशमध्ये Organisation of the Petroleum Exporting Countries, OPEC. स्थापना एकोणीसशे साठ, मुख्यालय आहे व्हिएन्ना, ऑस्ट्रिया, सदस्य देश आहेत तेरा, अध्यक्ष आहेत हैतम अल गैस.
नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीची स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये झालेली आहे आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीची स्थापना. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा agency, International Atomic Energy Agency, I A E A असं शॉर्ट फॉर्म आहे त्याचा. स्थापना आहे एकोणीसशे सत्तावन्न. मुख्यालय आहे व्हिएन्ना, ऑस्ट्रिया. सदस्य एकशे पंच्याहत्तर देश. अध्यक्ष आहे राफेल मारियानो ग्रोसी. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमाचे मुख्यालय कोठे आहे? तर नैरोबी, केनिया या ठिकाणी आहे. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, United Nation Environment Programme, U N E P. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, लॉंग फॉर्म पण विचारले जातात एक्झाममध्ये, तर तेही लक्षात ठेवा. याची स्थापना पाच जून एकोणीसशे बहात्तर. मुख्यालय नैरोबी, केनिया. कार्यकारी संचालक इगर अँडरसन. नेक्स्ट आहे, International Union for Conservation of नेचरचे मुख्यालय कोठे आहे? तर ग्लँड, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ, International Union for Conservation of Nature, I U C N असे म्हणतात. स्थापना पाच ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. मुख्यालय आहे ग्लँड, स्वित्झर्लंड. सीईओ आहेत ब्रुनो ओबेरेली. नेक्स्ट आहे, बिमस्टेकचे स्थायी सचिवालय कोठे आहे? तर ढाका, बांगलादेश या ठिकाणी आहे. बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यासाठी बे ऑफ बंगाल इनिशिएटिव्ह, मराठीमध्ये नाव आहे बघा, इंग्लिशमध्ये Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation, BIMSTEC असे म्हणतात. तर लक्षात ठेवा, ह्याचा लॉंग फॉर्म विचारला जातो एक्झाममध्ये. स्थापना सहा जून. मुख्यालय आहे सचिवालय ढाका, बांगलादेश या ठिकाणी. सरचिटणीस आहेत इंद्रामणी पांडे. सदस्य आहेत सात: बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. नेक्स्ट आहे, न्यू डेव्हलपमेंट बँकचे मुख्यालय कोठे आहे? तर शांघाय, चीन या ठिकाणी आहे न्यू डेव्हलपमेंट बँकेचे मुख्यालय. नवीन विकास bank, New Development Bank, N D B असे म्हणतात. स्थापना पंधरा जुलै दोन हजार चौदा. मुख्यालय आहे शांघाय, चीन. अध्यक्ष आहेत डिल्मा रौसेफ. संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? तर पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आहे. बघा, युनेस्को, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना, United Nations Educational, Scientific and Cultural Organization, याला आपण युनेस्को असे म्हणतो. स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. मुख्यालय पॅरिस, फ्रान्स. सभासद आहेत एकशे पंच्याण्णव. सरचिटणीस आहेत आंद्रे अझोले. नेक्स्ट आहे, जागतिक हवामान संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे जागतिक हवामान संघटनेचे मुख्यालय. जागतिक हवामान संघटना, World Meteorological Organization, W M O short form आहे त्याचा. स्थापना तेवीस मार्च एकोणीसशे पन्नास. मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड. महासचिव सेलेस्टे सौटो. अध्यक्ष आहेत अब्दुल्ला मंडूस.
नेक्स्ट आहे, अन्न आणि कृषी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर रोम, इटली या ठिकाणी आहे. अन्न आणि कृषी संघटना, Food and Agriculture Organisation, F A O असे म्हणतात. स्थापना सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस, मुख्यालय रोम, इटली. सदस्य आहेत एकशे पंच्याण्णव, अध्यक्ष आहेत क्यू डोंग्यू. नेक्स्ट आहे, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. जागतिक बौद्धिक संपदा संघटना, World Intellectual Property Organisation, W I P O असे म्हणतात. स्थापना चौदा जुलै एकोणीसशे सदुसष्ट, मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड. सदस्य आहेत एकशे त्र्याण्णव, अध्यक्ष आहे डॅरेन टेंग. नेक्स्ट आहे, युनिसेफची स्थापना केव्हा झाली? तर अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झालेली आहे युनिसेफची स्थापना. United Nations Children's Fund, UNICEF, United Nations Children's Fund, युनिसेफचा long form बघा. स्थापना झालेली आहे अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, मुख्यालय आहे न्यूयॉर्क, अमेरिका. अध्यक्ष आहेत कॅथरीन रसेल. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. जागतिक आरोग्य संघटना, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, याला डब्ल्यू एच ओ असे म्हणतो आपण. स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड. सदस्य एकशे चौऱ्याण्णव, अध्यक्ष आहे टेड्रोस अधानोम. आशियाई विकास बँकेचे मुख्यालय कोठे आहे? तर मनिला, फिलिपिन्स या ठिकाणी आहे. आशियाई विकास bank, Asian Development Bank, A D B असे शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो आपण. स्थापना एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट, मुख्यालय मनिला, फिलिपिन्स. अध्यक्ष आहेत मात्सुगु अस्कावा असाकावा. नेक्स्ट आहे, आसियानचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर जकार्ता, इंडोनेशिया. तर बघा, आसियान दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रांची संघटना, Association of South East Asian Nations, ASEAN, याचा पण लॉंग फॉर्म विचारला जातो. स्थापना आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट, मुख्यालय आहे जकार्ता, इंडोनेशिया. सदस्य आहेत अकरा, अध्यक्ष आहेत डॉक्टर काओ किम फोर्न. नेक्स्ट, वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी झालेली आहे. World anti doping agency, वाडा, डब्ल्यू ए डी असं म्हणतो आपण. स्थापना दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव, मुख्यालय आहे मॉन्ट्रियल, कॅनडा. सदस्य बेचाळीस, अध्यक्ष आहेत विटोल्ड बंका. नेक्स्ट, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सचे मुख्यालय कोठे आहे? तर पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आहे. आर्थिक कृती कार्यदल, बघा काय म्हटलं जातं फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सला मराठीमध्ये? आर्थिक कृती कार्यदल, याला इंग्लिशमध्ये Financial Action Task Force, F A T F. स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद, मुख्यालय पॅरिस, फ्रान्स. अध्यक्ष आहेत टी राजा कुमार.
आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर लुसाने, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ, International Hockey Federation, F I H असे म्हणतो आपण. स्थापना सात जानेवारी एकोणीसशे चोवीस, मुख्यालय लुसाने, स्वित्झर्लंड, अध्यक्ष तय्यब इक्राम. आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर लंडन, युके या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय सागरी संघटना, International Maritime Organisation, I M O, स्थापना सतरा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस, मुख्यालय लंडन, युके, अध्यक्ष आर्सेनिओ डोमिगेज. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस समितीचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस समिती, International Committee of the Red Cross, I C R C असं म्हणतो आपण. स्थापना नऊ फेब्रुवारी अठराशे त्रेसष्ट, मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड, अध्यक्ष मिर्जाना स्पॉटजारिक एगर, सरचिटणीस आहेत रॉबर्ट मर्दिनी. संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीचे मुख्यालय कोठे आहे? तर न्यूयॉर्क, अमेरिका या ठिकाणी आहे. युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन फंड बघा, स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर, मुख्यालय न्यूयॉर्क, अमेरिका, अध्यक्ष नतालिया कानिम. संयुक्त राष्ट्र औद्योगिक विकास संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर व्हिएन्ना, ऑस्ट्रिया या ठिकाणी. संयुक्त राष्ट्र औद्योगिक विकास संघटना बघा, United Nations Industrial Development Organisation, U N I D O. विद्यार्थी मित्रांनो, शॉर्ट फॉर्म, लॉंग फॉर्म दोन्ही लक्षात ठेवा. स्थापना सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट, मुख्यालय आहे व्हिएन्ना, ऑस्ट्रिया, सदस्य एकशे बहात्तर देश, अध्यक्ष गर्ड मुलर. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद कधी स्थापन झाली? तर दोन हजार सहामध्ये स्थापन झालेली आहे संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद, United Nations Human Rights Council, U N H R C असे म्हणतो आपण. स्थापना दोन हजार सहा, मुख्यालय जिनिवा, सदस्य सत्तेचाळीस, अध्यक्ष उमर लिव्हर. आर्थिक सहकार आणि विकास संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आहे. आर्थिक सहकार्य आणि विकास संघटना, Organisation for Economic Cooperation and Development, O E C D असं म्हणतो आपण. स्थापना एकोणीसशे एकसष्ट, मुख्यालय पॅरिस, फ्रान्स, सदस्य देश आहेत अडोतीस, अध्यक्ष आहे माथियास कोरमन. नेक्स्ट आहे Federation International de Football Association, फिफाचे मुख्यालय कोठे आहे? The Zurich, Switzerland या ठिकाणी. Federation International de Football Association, स्थापना एकवीस मे एकोणीसशे चार, मुख्यालय ज्युरिक, स्वित्झर्लंड, अध्यक्ष जियानी इन्फंटिनो. जागतिक बुद्धिबळ महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? फिडेचे मुख्यालय लुसाने, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ, Federation International de Chess, FIDE, स्थापना वीस जुलै एकोणीसशे चोवीस, मुख्यालय लुसाने, स्वित्झर्लंड, अध्यक्ष अर्काडी ड्वोर्कोविच.
नेक्स्ट आहे एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकेचे मुख्यालय कोठे आहे? तर बीजिंग, चीन या ठिकाणी. Asian Infrastructure Investment Bank A I I B असे म्हणतात. स्थापना दोन हजार सोळा, मुख्यालय आहे बीजिंग, चीन. अध्यक्ष आहेत जिन लिकुन. रासायनिक शस्त्रास्त्र प्रतिबंध संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर हेग, नेदरलँड या ठिकाणी आहे. रासायनिक शस्त्रास्त्र प्रतिबंध संघटना, Organisation for the Prohibition of Chemical Weapons, O P C W असे म्हणतो आपण. स्थापना अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव, मुख्यालय हेग, नेदरलँड. सदस्य आहेत एकशे त्र्याण्णव देश. महासंचालक अहमद उजियुमजू. आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग संघाचे मुख्यालय कोठे आहे? तर लुसाने, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग संघ, स्थापना एकोणीसशे सेहेचाळीस, मुख्यालय लुसाने, स्वित्झर्लंड, अध्यक्ष ओमर क्रेमलेव. जागतिक अन्न कार्यक्रमाचे मुख्यालय कोठे आहे? तर रोम, इटली या ठिकाणी. जागतिक अन्न कार्यक्रम, World Food Programme, W F P असं म्हणतो आपण. स्थापना एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट, मुख्यालय रोम, इटली, सीईओ सिंडी मॅककेन. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे मुख्यालय कोठे आहे? तर लुसाने, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, International Olympic Committee, I O C असं म्हणतो आपण. स्थापना तेवीस जून एक अठराशे चौऱ्याण्णव, मुख्यालय लुसाने, स्वित्झर्लंड, अध्यक्ष थॉमस बाक. आंतरराष्ट्रीय सौरयुतीचे मुख्यालय कोठे आहे? तर गुरुग्राम, भारत या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय सौरयुती, International Solar Alliance, I S A असं म्हणतो आपण. स्थापना तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा, मुख्यालय आहे गुरुग्राम, भारत, अध्यक्ष अजय माथुर. नेक्स्ट आहे जागतिक आर्थिक मंचाचे मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे जागतिक आर्थिक मंचाचे मुख्यालय. जागतिक आर्थिक मंच, World Economic Forum, W E F असं म्हणतो. स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर, मुख्यालय आहे कोलोनी, स्वित्झर्लंड, अध्यक्ष आहेत क्लॉस श्वाब. नेक्स्ट आहे वर्ल्ड वाईड फंड फॉर नेचरचे मुख्यालय कोठे आहे? तर ग्लँड, स्वित्झर्लंड या ठिकाणी. World Wide Fund for Nature, W W F असं म्हणतो. स्थापना एकोणतीस एप्रिल एकोणीसशे एकसष्ट, मुख्यालय ग्लँड, स्वित्झर्लंड, अध्यक्ष आदिल नजम. नेक्स्ट आहे आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर म्युनिक, जर्मनी या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ, International Shooting Sports Federation, I S S F असं म्हणतो आपण. स्थापना एकोणीसशे सात, मुख्यालय म्युनिक, जर्मनी, अध्यक्ष लुसियानो रॉसी. आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल संघाचे मुख्यालय कोठे आहे? तर मीज, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल संघ, इंटरनॅशनल बास्केटबॉल फेडरेशन, फिबा असे म्हणतो आपण. स्थापना अठरा जून एकोणीसशे बत्तीस, मुख्यालय मीज, स्वित्झर्लंड, अध्यक्ष हमाने नियांग.
नेक्स्ट आहे जागतिक स्क्वॅश महासंघ स्क्वॉश महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा, हेस्टिंग्ज, युनायटेड किंगडम या ठिकाणी. जागतिक स्क्वॉश महासंघ, world squash federation, W S F असं म्हणतो. स्थापना एकोणीसशे सदुसष्ट, मुख्यालय आहे हेस्टिंग्ज, युनायटेड किंगडम, अध्यक्ष जेना वाइल्ड्रिज. आंतरराष्ट्रीय जलतरण महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर लॉसने, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय जलतरण महासंघ, इंटरनॅशनल स्विमिंग फेडरेशन, फिना असे म्हणतात. स्थापना एकोणीस जुलै एकोणीसशे आठ, मुख्यालय आहे लॉसने, स्वित्झर्लंड, अध्यक्ष हुसेन अल मुस्लाम. आंतरराष्ट्रीय जिम्नॅस्टिक महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर लॉसने, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय जिम्नॅस्टिक महासंघ, इंटरनॅशनल जिम्नॅस्टिक्स फेडरेशन, स्थापना तेवीस जुलै अठराशे एक्क्याऐंशी, मुख्यालय लॉसने, स्वित्झर्लंड, अध्यक्ष मोरिनारी वतनये. आंतरराष्ट्रीय टेनिस महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर लंडन, युनायटेड किंगडम या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय टेनिस महासंघ, international tennis federation, I T F म्हणतात बघा. स्थापना एक मार्च एकोणीसशे तेरा, अध्यक्ष डेव्हिड हेगी हेगर्ती, मुख्यालय लंडन, युनायटेड किंगडम. जागतिक तिरंदाजी महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर लॉसने, स्वित्झर्लंड या ठिकाणी. जागतिक तिरंदाजी महासंघ, world archery federation, W A F, स्थापना चार सप्टेंबर एकोणीसशे एकतीस, मुख्यालय लॉसने, स्वित्झर्लंड, अध्यक्ष उगुर एर्डनर. आंतरराष्ट्रीय गोल्फ महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर लॉसने, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय गोल्फ महासंघ, international golf federation, I G F असे म्हणतात. स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न, अध्यक्ष एनिका सोरेनस्टाम, मुख्यालय लॉसने, स्वित्झर्लंड. आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर लॉसने, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघ, international table tennis federation, I T T F, स्थापना एकोणीसशे सव्वीस, मुख्यालय लॉसने, स्वित्झर्लंड, अध्यक्ष पेट्रा सोलिंग. नेक्स्ट आहे आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर मोनॅको या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स महासंघ, international association of athletics federation, I A A F असे म्हणतात. I A A F, स्थापना एकोणीसशे बारा, मुख्यालय मोनॅको, अध्यक्ष सेबेस्टियन को. बॅडमिंटन जागतिक महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर क्वालालंपूर, मलेशिया. बॅडमिंटन जागतिक महासंघ, बी डब्ल्यू एफ असे म्हणतात बघा. स्थापना एकोणीसशे चौतीस, अध्यक्ष पॉल एरिक लार्सन, मुख्यालय क्वालालंपूर, मलेशिया. नेक्स्ट आहे आंतरराष्ट्रीय हँडबॉल महासंघाचे मुख्यालय कोठे आहे? तर बासेल, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय हँडबॉल महासंघ, स्थापना बारा जुलै एकोणीसशे सेहेचाळीस, अध्यक्ष हसन मुस्तफा, मुख्यालय बासेल, स्वित्झर्लंड, महासंचालक अमल खलिफा.
नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाचे मुख्यालय कोठे आहे? तर न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम U N D P, United Nations Development Programme. स्थापना बावीस नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट. मुख्यालय आहे न्यूयॉर्क, अमेरिका आणि अध्यक्ष आहेत अचिम स्टेनर. तर विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय संघटना याविषयी अतिशय महत्त्वाची अशी माहिती पाहिली. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.